तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
नवरात्रीच्या पावन पर्वावर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पांढरकवडा येथे नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था आणि वनविभागातर्फे वनदेवी पूजनाचा अनोखा उपक्रम साजरा करण्यात आलाय. भारतीय संस्कृतीनं नेहमीच निसर्गाला देवत्व दिलंय. झाड, पाणी, पर्वत, माती हे सर्व आपल्यासाठी पूजनीय आहे. आजही देवाच्या नावानं राखलेले वन म्हणजे देवराई. जंगलाचा एक भाग पवित्र मानला जातो. या ठिकाणी वनदेवीची पूजा केली जाते. देवीच्या नावानं राखून ठेवले असल्याची श्रद्धा असल्यामुळे देवीचा कोप होईल या भीतीनं जंगल क्षेत्रात कोणी जंगलतोड, शिकार करत नाही आणि वनस्पती आणि प्राणी यांचं संरक्षण होते. नवरात्रीत देवीची खरी आराधना करणं म्हणजे निसर्गाचे रक्षण करणं, जैवविविधतेचे संवर्धन करणं होय. या उपक्रमाच्या माध्यमातून श्रद्धा, निसर्ग प्रेमाचा हरित संदेश देण्यात आलाय. यावेळी नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, वनपरिक्षेत्र अधिकारी VM Dubey, वनपरिक्षेत्र अधिकारी SG Patil, वनरक्षक पदावर कार्यरत असलेल्या वैशाली तोडसाम, रेणुका सोनी, अर्चना कुडमेथे, शीतल करपते, शुभांगी उदकांडे, MR Ennawar, Nikhil Agarkar, Om Devtale, Vanpal Milmile आणि वन्यप्रेमी उपस्थित होते.
आज नवरात्रीनिमित्त वनदेवीची पूजा करण्यात येत आहे. वनदेवी म्हणजे काय, तर निसर्गाची देवी. आपण बघतोय की मानवाने अपरिमित वृक्षतोड केलेली आहे आणि निसर्गाला हानी पोहोचवलेली आहे. तर अशा वेळी आपल्याला वनांचं संरक्षण करणं हे देखील तितकंच आवश्यक आहे. पुष्कळ साऱ्या भागांमध्ये देवराई म्हणून एक भाग असतो. देवराई म्हणजे एक जंगलाचा असा भाग की त्या ठिकाणी देवांची पूजा केली जाते. वनदेवी, निसर्गदेवी या नावाने तिला संबोधले जाते. मग या नवरात्रीनिमित्त आज आपण वनदेवीची पूजा करून आज हरित संदेश इथे देत आहोत. जशी आई आपल्या लेकरांची काळजी घेत असते, त्याप्रमाणे धरित्री माता वनदेवी आपली काळजी घेत असते आणि तिचं संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा नवरात्रीनिमित्त आपण प्रत्येकाने संकल्प करूया की या देवी मातेला नमन करून, अभिवादन करून आपण या धरित्रीचं रक्षण.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.